शेगाव तालुक्यातील पाणीपुरवठा योजनेवरून राष्ट्रवादी शरद पवार गट विरुद्ध भाजपामध्ये जोरदार जुंपली. नंदाताई पाऊलझगडे यांचा रस्ता रोको आंदोलन चर्चेत. शेगाव तालुक्यातील पाणीपुरवठा योजनेवरून राजकारणात चांगलंच तापलं आहे. मागील अनेक वर्षापासून सुरू असलेल्या एकशे चाळीस गावांच्या पाणीपुरवठा योजनेत अलीकडेच वाढीव अडतीस नवीन गावांचा समावेश करण्यात आला आहे. मात्र या गावांना अद्याप एकही थेंबही पाणी मिळालं नसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. या पाण्याच्या प्रश्नावर आवाज उठवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट च्या नेत्या सौ नंदाताई पाऊलझगडे यांनी पाच ऑगस्ट रोजी शेकडो कार्यकर्त्यांसह भोनगाव फाट्यावर रस्ता रोको आंदोलन केले. आंदोलन दरम्यान त्यांनी प्रशासनावर व सत्ताधारी भाजपवर तीव्र शब्दात टीका केली.
आज एकशे चाळीस गाव पाणी पुरवठा योजना जळगाव मतदारसंघामध्ये होऊन बरेच वर्ष झालेली आहे आणि त्यामध्ये तीस गाव वाढीव हे एकोणावीस मध्ये याला मान्यता मिळाली आणि एकोणावीस पासून तर आता हे दोन हजार पंचवीस आहे, आजपर्यंतही या वाढीव तीस गाव अडोतीस गावांमध्ये पाणी पोहोचलेलं नाहीये. आज इथं अशी भयं भयंकर परिस्थिती झालेली आहे की हाताला रोजगार नाहीये, शेतामध्ये कामं नाहीये आणि महिलांना रोज विकत पाणी घ्यावं लागते. आज शंभर रुपये रोजाचं पाणी, परिस्थितीनुसार कोणी आपलं पन्नास रुपयाचं घेत असेल, शंभर रुपयाचं पाणी घेत असेल, परिस्थितीनुसार हे सर्व पाणी विकत घेतात आहे. आणि आजही जो नदीकाठचा भाग आहे त्या नदीतलं पाणी सुद्धा या महिलांजवळ पैसे नसले किंवा शेताला काम नसतं, शेतामध्ये काम नसलं तर ह्या महिला जाऊन तिथून आपलं झिऱ्याचं पाणी असो, नदीतलं गढूळ पाणी पितात आहे. आज आपल्या जळगाव मतदारसंघामध्ये काय परिस्थिती चालू आहे, आपण एकशे चाळीस गावाचा दिंडोरा पिटतोय, पण जे वाढीव गाडी गाव आहे त्याच्यामध्ये पाणी नाहीये आणि एकशे चाळीस गाव फक्त नावाला झालेली आहे. त्यातलेही काही गावं ज्यांना मी भेटी देऊन आली तिथे सुद्धा पाणी नाहीये. आणि आज आम्हाला अशी परिस्थिती आहे की आम्हाला सकाळी उठलं की दिवस हा पाण्यापासूनच सुरुवात होते.
काय मागणी आहे तुमची आणि काय आंदोलन केलं तुम्ही?
आम्ही हे याच्या अगोदरही आंदोलन केलं होतं. अधिकाऱ्यांनी सांगितलं की सहा महिन्यामध्ये आम्ही तुमच्या नळाला पाणी देऊ, पण सहा महिने नाही, आज दीड वर्ष होऊन गेले तरी सुद्धा या सरकारला जाग आलेली नाहीये, या प्रशासना प्रशासनाला सुद्धा जाग आलेली नाहीये. यांना जागा करण्यासाठी आज आम्ही या रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि इथं आमची एकच मागणी राहणार की जे अधिकारी आहेत, पाणी पुरवठा अधिकारी जे असतील, संबंधित अधिकारी असतील, त्यांनी आज इथं येऊन आम्हाला काय सांगायचं, त्यांनी मला सांगितलं दोन महिने देतो, एक महिना देतो, पण मी त्यांना सांगितलं की हे मला सांगून काही फायदा नाही, जिथे माझे कार्यकर्ते बसतील तिथे तुम्ही या आणि त्या लोकांना सांगा की आम्ही किती दिवसामध्ये पाणी देऊन देणार आहे.
पुढची काय भूमिका राहील तुमची?
पुढची हे आंदोलन त्यांनी आम्हाला जी तारीख दिली तोपर्यंत आम्ही शांत बसणार आहे आणि हे जर त्यांनी आम्हाला तोपर्यंतही पाणी दिलं नाही तर आम्ही आता रस्त्यावर नाही उतरणार आहे. तर हे कार्यालय जे आहे हे फोडून तोडून मोकळं होणार आहे. आमच्यावर काही गुन्हे दाखल झाले तरी सुद्धा आम्ही त्याला सक्षमपणे तोंड द्यायला तयार आहे.
या आंदोलनानंतर प्रतिक्रिया देताना भाजपा किसान मोर्चा नेते विजय भालतडक यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं की, नंदाताई पाऊलझगडे यांचं हे आंदोलन केवळ आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय फायदा मिळवण्यासाठी आहे. पाणीपुरवठा योजना वेळापत्रकानुसारच सुरू आहे आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकशे चाळीस गावासह वाढीव अडतीस गावांमध्ये पाणी पोहोचणार आहे.
आज भोनगाव फाट्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे जे आंदोलन करण्यात आलं पाणी पुरवठा योजनेसाठी, तो केवळ एक फार्स असून लोकांना दिशाभूल करणारा तो विषय आहे.
खऱ्या अर्थानं पाणी पुरवठा योजनेचं काम प्रशासकीय दृष्टीने सगळं योग्य रीतीने चालू आहे आणि त्या ठरल्यानुसार ठरल्या वेळेवर लोकांना पाणी मिळणार आहे याची जाणीव लोकांनाही आहे आणि आंदोलनकर्त्यांनाही आहे. केवळ श्रेय लाटण्याच्या उद्देशाने, रस्त्यावर येऊन श्रेय लाटण्याच्या उद्देशाने त्यांनी आजचं आंदोलन केलेलं आहे. आणि आंदोलनकर्ते जे होते ते समोरच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीवर डोळा ठेवून केवळ लोकांना भूलथापा देण्याकरता त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. आणि ठरल्या ठरल्या वेळेवर म्हणजे साधारणतः डिसेंबर महिन्यापर्यंत सर्व लोकांना पाणी मिळणार आहे. पाणी कोणी आणलं, त्याच्या योजनेसाठी सन्माननीय आमदार कुटे साहेबांनी काय काय प्रयत्न केले याची सर्व जाणीव सर्व जनतेला आहे. आणि म्हणून लोकांनी अशा भूलथापांना बळी न पडता, त्याच्यावर विश्वास न ठेवता पाणी हे वेळेवर लोकांना ठरल्याप्रमाणे मिळणार आहे यात कोणतंही दुमत नाही.
भालतडक यांच्या विधानावर प्रत्युत्तर देताना नंदाताई पाऊलझगडे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या म्हणाल्या, मी दोन हजार बावीस पासून या पाणी प्रश्नावर आंदोलन करत आहे. याचे पुरावे माझ्याकडे आहेत. जर खरोखरच डिसेंबरपर्यंत पाणी येणार असेल तर त्यांनी हे स्टॅम्प पेपरवर लिहून द्यावं. त्यांनी पुढे प्रश्न उपस्थित केला की आजवर त्या अडोतीस गावातील जनतेला डिसेंबरपर्यंत पाणी येणार आहे हे स्पष्टपणे का सांगितलं नाही? जर डिसेंबर अखेरीस या गावात पाणी मिळालं नाही तर सत्ताधारी नेते त्या गावामध्ये पाणी भरायला जाणार आहेत का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
माझं सत्ताधाऱ्यांना एकच सांगणार आहे की आम्ही विरोधात आहे आणि विरोधामध्ये असल्यानंतर लोकांच्या समस्या मांडणं हे आमचं काम आहे. आणि आज तर निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही मैदानामध्ये उतरलं नाही, तर याच्या अगोदर सुद्धा माझं आंदोलन झालेलं आहे. मी दोन हजार बावीस मध्ये सुद्धा या पाण्यासाठी आंदोलन केलेले आहे, त्याच्यासाठी फोटो आणि व्हिडिओ सुद्धा तुम्हाला दिलेले आहे. अशा पद्धतीने आंदोलन करत असताना जर सत्ताधाऱ्यांना वाटत असेल की निवडणुकीपुरतंच हे आंदोलन, तर ते कुठेतरी चुकतात आहे, कुठेतरी त्यांचा विचार करण्याची आवश्यकता आहे.
मग आता तुमचं मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी तुमच्यावरती आरोप केले त्यांना काय इशारा असणार?
माझं सत्ताधाऱ्यांना एकच इशारा राहणार आहे की त्यांनी सांगितलं की आम्हाला हे अगोदरच माहिती होतं की डिसेंबरमध्ये पाणी येणार आहे, मग त्यांनी आजपर्यंत रस्त्यावर उतरून हे का नाही सांगितलं? का बरं त्या मतदारसंघामध्ये फिरून त्या अडतीस गावांमध्ये जाऊन एकाच्या घरी जाऊन सांगितलं का त्यांनी की डिसेंबरमध्ये पाणी येणार आहे? आणि आजही शंभर टक्के ती गॅरंटी घेतात आहे की पाणी येणार आहे म्हणून. त्यांनी मला एक शंभर रुपयाच्या बॉन्डवर हे अग्रीमेंट करून द्यावं की डिसेंबरमध्ये पाणी येणार आहे म्हणून. आणि जर पाणी नाही आलं तर या सत्ताधाऱ्यांनी जे आमचे कार्यकर्ते आहेत ज्यांच्याकडे पाणी नाही आहे अशांच्या घरी जाऊन पाणी भरणार का, याचं सुद्धा उत्तर मला सत्ताधाऱ्यांनी द्यावं.
या आंदोलनामुळे शेगाव तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. वाढीव गावांना अद्याप पाणी मिळालेलं नाही ही वस्तुस्थिती असली तरी सत्ताधारी भाजप आणि विरोधी राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात या विषयावरून आरोप प्रत्यारोपांची मालिका रंगताना दिसत आहे. डिसेंबर महिन्यापर्यंत वाढीव अडतीस गावांमध्ये पाणी पोहोचेल की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु तोपर्यंत या विषयावर राजकीय रणधुमाळी सुरूच राहणार हे निश्चित. Maharashtra News one मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.